काल तो मोठा जावई आलता, त्याला तुम्ही मटन चिकन केलंय आणि मला नुसती बाजरीची भाकर आणि ठेसा दिलाय का म्हणून तसं मामी?
अहो तो कधीतरी येतोय, त्याला सरकारी नोकरी, आणि तुम्ही रोजच उठलं की हिथं त्यो साखऱ्या जावाई आणि तुम्ही भाकऱ्या जावाई. खा गपची भाकर हाय ते बरं आहे.
अहो माझा भाऊ आलाय बस स्टँडला, त्याला जाऊन घेऊन या बरं.
आपल्याला लय कंटाळा आलाय गड्या.
भावाचं काही नाही हो, तो कसा बी आला असता, पण माझी बहीण बी सोबत होती म्हणून म्हणलं.
लगेच आणतो.
टंगड तोडून हातात देईन, गपचूप इथं बसायचं, मी त्यांना रिक्षा लावते.
अरे ते जेवण काय बनवू?
अगं मम्मी काही बनव ग.
हे काही काय असतं? आता विचारते तर सांग ना सरळ. मग मी माझ्या मनाचं बनवल्यावर मग तोंड वाकडं करून बसतेस, हे नको खायला ते नको खायला. आता सांग काय बनवू ते सरळ.
अच्छा मग एक काम कर, आज मस्त संडे पण आहे, मस्त चिकन आणि घावणे कर झणझणीत, मज्जा येईल. अच्छा आज मस्त मम्मी चिकन आणि घावणे करणार, मला विचार करूनच तोंडाला पाणी सुटलंय.
रुको जरा, सबर करो.
मम्मी भूक लागली, जेवण झालं का?
दाल खिचडी केले, खाऊन घे.
दाल खिचडी करायची होती तर मग विचारलं कशाला काय करू काय बनवू?
म्हणजे जेवण काय करू विचारले हे माझी चुकी झाली का? एक दिवस संडे मी आराम करू शकत नाही? रोज रोज देते ना चांगलं खायला. मग आज दाल खिचडी केली, हवी तर खा नाही तर चालू पड.
ए तू आयफोन घेतला?
हो.
कोणत्या कंपनीचा आहे?
ओप्पोचा.
मी पण घेते.
होय ग, तू एवढी साडी हेन घालून नटून ठटून लग्नाला जाऊन आली, खरं एक पण पोरग काय तुला पटलं नाही बघ. आता आपण एक काम करूया, ही गरीब गरीब पोरं का नाही सोडून देऊया ना. आता आपण ना एकच मोठा हात मारूया. तू का नाही काय कर माहितीये का, अनंत अंबानी संग लगीन कर, त्याला प्रेमाच्या जाळ्यात फसव. म्हणजे कसं तुझं आणि अनंत अंबानीचं लगीन झालं म्हणजे का नाही मी लग्नात बूट चोरणार, बूट चोरलं की मी 20 करोड मागते, म्हणजे कसं तुझ्या संग माझी बी लाईफ सेट आहे की नाही. मग जर त्याच्यात पण कमी जास्ती पडलं तर तू हायस तू देत जा मला. आणि माझ्या बड्डेला ती गिफ्ट द्यायचं मोठी मोठी थार ती काय. तर आता त्याला फसवायचा कसा, त्याचा नंबर कुठला काढायचा? आपण एक काम करूया, आपण का नाही जिओवाल्यांना फोन करूया आणि त्यांना काय करूया, त्यांना ब्लॅकमेल करूया. त्यांना म्हणायचं आम्ही तुमचं कार्ड वापरणार नाही, आम्ही तुमचं कार्ड बंद करणार आहे. म्हणजे मग ती नंबर देतील. काय वाटते, देतील काय?
अगं पण आपण एकटा म्हणून काय उपयोग आहे?
ती बी आहे मग थोडं नाही मिळणार. आपण एक काम करूया, आपण मुंबईला जाऊया आणि त्यांच्या अँटीला विलास मध्ये आहे की नाही तिथं जायचं आणि एक काम करायचं, बरोबर अनंत अंबानीची गाडी अशी बाहेर आली की तू डायरेक्ट गुलाबाचं फुल घे आणि डायरेक्ट त्याच्या गाडीच्या समोर मग त्याला पण वाटत, हो पोरगी कसली जिगरवाली आहे, माझ्यासाठी मला एवढा प्रपोज मारला तिनं, डायरेक्ट गाडीच्या समोर आली. मग तो हो म्हणला. काय वाटतंय?
लेकिन एक सेकंड, ये क्या है?
अगं मम्मी, काय झालं? तू फॅनकडे अशी का बघत बसलीयस?
अगं हा कालच मी नवीन फॅन घेऊन आले.
अच्छा हा का, छान आहे. कितीला आणला?
अगं 5,000ला आणला.
5000? अगं पण फॅन तर 1000 मध्ये पण येतो, एवढा महाग का आणला?
अगं हा फॅन असा तसा नाही, खूप खास आहे.
अच्छा, एवढं काय खास आहे या फॅन मध्ये?
तुला माहितीये हा फॅन ना लाईट गेली की आपोआप बंद होतो.
सोनुष पप्पा, आता तुमच्याकडं दोनच मार्ग उरलेले. एक तर तुम्ही शेजारणीला सोडा, नाही तर 1000 रुपये देऊन मला सोडा.
खरंच?
खरंच खरंच.
हे घे मग 10,000 रुपये मोजून घे आणि जाय, सोड मला एकदाच.
कुठं सोड? अहो मला बाजारात सोडा. ती शेजारी नाही, तिथं तिथं रिक्षाला ती कुठं सोडता? चला.
तू बाजारात सोडायचं म्हणत होती काय?
तुम्हाला काय वाटलं?